लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात छोले भटुरे. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आणि आज आपण चमचमीत छोले भटुरेची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी अर्धा कप पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा चहा पावडर घालून हे उकळून घेऊ. आणि एक कप छोले मी रात्रीच भिजत घातले होते रात्रभर, आणि आत्ता मी त्याच्यातील पाणी काढून स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घेतले. जो उकळलेला चहा होता तो पूर्णपणे छोल्यामध्ये शोधून घेतला आहे. वरून थोडं आणखी पाणी घातलं आहे आणि आत्ता ह्याचं झाकण लावून आपण ह्याच्या मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करू. इथे मी एक चमचा बेसन भाजून घेते. बेसन भाजलेलं आहे, आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी कांदा घालून घेते. कांदे छोटे छोटे होते त्याच्यामुळे मी चार घेतलेत. मीडियम साईजचे असतील किंवा मोठे असतील, दोन किंवा तीनच घेतले तरी चालतील. कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपण भाजणार आहोत. आणि आत्ता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण घालून घेऊ. तर एक लसणाचा कांदा आणि एक इंच आलं असं मी बारीक चिरून घेतले. आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तीन ते चार बेडगी मिरची, त्या मी तोडून घेतलेल्या आहेत. बेडगी मिरची घालून परतून घेतलं आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. तर मीडियम साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत इथे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घेऊ. टोमॅटो परतून झाले, गॅस बंद करू. आणि हे दहा ते बारा काजू आहेत जे मी दुधामध्ये भिजत घातले होते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी हे ग्रेव्हीबरोबर दळणार आहे, पण काजूमुळे ग्रेव्हीची चवही वाढते आणि टेक्स्चरही अगदी क्रीमी होतं. तर कुकरचं झाकण उघडलं आहे आणि हे बघा पूर्णपणे मऊ असे छोले शिजलेले आहेत. आणि हे पाणी जे आहे मी पूर्णपणे काढून घेणार आहे, ते नाही वापरणार.
कढईमध्ये मी चार चमचे तेल गरम व्हायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक छोटी विलायची, तिचं तोंड फक्त मी उघडून घेतले दाबून, आणि छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा, तुम्ही इथे तमालपत्रही घालायचं असेल तर घालू शकता. हे घातले आणि आत्ता आपण ग्रेव्ही घालून घेतोय. तुम्ही मिरची पावडर ग्रेव्ही घालण्या अगोदरही घालू शकता, त्यामुळे तर रंग आणखी छान येतो, पण मी मसाल्यांबरोबरच घालते. दोन मिनटासाठी मी झाकून ठेवली होती आणि आत्ता परत उघडून मी ग्रेव्ही हलवून घेते. पाण्याचा प्रमाण कमी असल्यामुळे खूप उडते ग्रेव्ही. आता मी भाजलेलं बेसन घालून मिक्स करून घेतलं आहे आणि मसाले घालते. तर इथे मी एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मिरची पावडर घालून घेते आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ग्रेव्हीच्याच भांड्यात मी थोडं पाणी घालून ते पाणी मी ग्रेव्हीमध्ये घालून घेतले आणि मिक्स करून घेते. आणि आत्ता दोन तीन मिनटांनी मी नंतर झाकण काढले आणि आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि आत्ता शिजलेले छोले घालून घेऊ. अगदी एक दीड चमचा पाणी छोल्यांच्या खाली राहिलं होतं, तेवढंच काय ते पाणी छोल्यांबरोबर गेले, बाकी पाणी मी काढून घेतले. छोले मिठामध्ये शिजलेले आहेत, मसाल्यामध्ये शिजलेले आहेत, त्यामुळे छोल्यांना चव आहे. आपण मीठ फक्त ग्रेव्हीपुरतं घातलं होतं आणि तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही हवी तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि परत हे आपण झाकून ठेवलं आहे. तर एक पाच मिनटासाठी आपण छोले परत शिजवून घेतले आणि कसुरी मेथी मी ते हातावरती चोळून गरम करून घेतली आणि ते हातावरती चोळून घालून घेते.
कसुरी मेथीमुळे भाजीची चव वाढते. बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. तर तयार आहे आपले छोले. भटुरेची रेसिपी आपण नंतर पाहू. व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी भटुरेची रेसिपी ह्याच्यासोबत ॲड केलेली नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.